हा आहे Atal tunnel. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी अत्यंत महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो बनवलेला आहे, रोहतांग व्हॅलीकडे जाणारा मनालीपासून हा 9 किलोमीटरचा Atal tunnel या ठिकाणी बनलेला आहे. आणि हा इतका मोठा उंच असा पर्वत शिखर बर्फाने आच्छादलेले या पर्वताच्या खालून सलग 9 किलोमीटर जाणारा हा Atal tunnel सर्व पर्यटकांसाठी, या भागातील लोकांसाठी अत्यंत सुविधाजनक असलेला हा Atal tunnel. या ठिकाणी सिक्युरिटी देखील अत्यंत तगडी अशी आहे. इथून सुरुवात होतो आणि हा Atal tunnel हा तो 9 किलोमीटरचा हा टनल आहे की ज्याच्या माध्यमातून सर्व पर्यटकासाठी ही सोय निर्माण करून दिलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर काय असतं, सुविधा काय असते, विकास काय असतो हे जर पाहायचं असेल तर खरंच हा टनल पाहण्यासारखा आहे. अशा पद्धतीचे 6 टनल्स आम्ही पास केलेले आहेत आत्तापर्यंत आणि हा अत्यंत मोठा 9 किलोमीटर लांबीचा हा Atal tunnel आहे.
अंदाजे 10,000 फूट उंच असलेल्या या पर्वतरांगांच्या शिखरामधून त्याच्या पोटात निर्माण केलेला हा Atal tunnel माजी पंतप्रधान श्रद्धेय अटलबिहारी वाजपेयी यांना खऱ्या अर्थानं विकासरूपी श्रद्धांजली वाहण्याचं कार्य पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या Atal टनेलच्या माध्यमातून केलेलं आहे. पर्यटन आणि विकास याची सांगड काय असते हे दाखवून देणारा हा एक अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रोजेक्ट Atal tunnel आपण या ठिकाणी पाहत आहोत.